शाळेला गावाचा आधार असावा, गावाला शाळेचा अभिमान असावा. गावाचे आणि शाळेचे हे ऋणानुबंध जोपासण्यासाठी, वाढवण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना यांच्या संकल्पनेतून शिक्षण विभाग, जिल्हा परिषद, छत्रपती संभाजीनगर सहर्ष सादर करीत आहे जिल्हा परिषदेच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा, स्वदेश.
या चिमण्यानो परत फिरा रे, या चिमण्यानो.
छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वाश्रमीचे औरंगाबाद, मराठवाड्याची राजधानी. छत्रपती संभाजीनगर हा भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्राच्या मध्यभागी वसलेला जिल्हा. हा जिल्हा ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या प्रचंड विविधता असूनही ऐक्याचा एक धागा येथील लोकजीवनास एकसंध बांधतो. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आणि शहरात मेडिकल, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, फार्मसी, अगदी forensic science, information technology, artificial intelligence अशा अत्याधुनिक शाखांमध्ये शिक्षण देणाऱ्या अनेक संस्था आहेत. मात्र येथील शैक्षणिक प्रगतीचे बीजारोपण जिल्हा परिषदेने केले. बहुजन हिताय बहुजन सुखाय असे ब्रीद वाक्य घेऊन छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने स्थापनेपासून म्हणजे 1960 पासूनच शिक्षण प्रसाराचे काम हाती घेतले. असा नको एकही हात जो पाटीला पारखा, दप्तराचा स्पर्श व्हावा आईसारखा, साऱ्या वंचित हातात ठेवू अक्षरांचे दिवे, अन तृषार्त ओठात प्रकाशाचे गीत नवे, साऱ्या कोवळ्या जीवांना अक्षरांचा स्पर्श व्हावा, उजेडाचे दान देण्या झोपडीत सूर्य यावा. ही उदात्त भूमिका घेऊन छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने वाडी, वस्ती, तांड्यावरच्या शेवटच्या मुलापर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण पोहोचवण्याचा वसा हाती घेतला आहे आणि हे व्रत अव्याहतपणे आजपर्यंत जोपासले आहे. आजही गोरगरीब, वंचित तसेच मध्यमवर्गीय सामान्य माणसांसाठी शिक्षणाचा एकमेव आधार याच जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांनी अनेक मान्यवरांना घडवले आहे.
त्यामध्ये भारताचे माजी गृहमंत्री स्वर्गीय शंकरराव चव्हाण, स्वर्गीय माणिकराव दादा पालोदकर, स्वर्गीय रायभान जाधव, प्रसिद्ध नाट्य कलावंत वऱ्हाडकार प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे ही नावे विशेष उल्लेखनीय आहेत. नवनिर्वाचित खासदार माननीय नामदार संदीपान पाटील भुमरे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे अल्पसंख्याक व पणन मंत्री माननीय नामदार अब्दुल सत्तार, नवनिर्वाचित खासदार माननीय डॉक्टर कल्याण काळे, माननीय आमदार हरिभाऊ बागडे नाना, माननीय आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, माननीय आमदार उदयसिंह राजपूत, माननीय आमदार प्रशांत बंब, सुप्रसिद्ध उद्योजक तथा राज्यसभेचे माजी खासदार राजकुमार धूत, महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री कमल किशोर कदम, माजी मंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय वाघचौरे, माजी उद्योग संचालक श्री जे. के. जाधव, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री संजय खंबायते, श्री संतोष कोल्हे इत्यादी राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर व्यक्तींनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतले आहे. याप्रमाणेच माननीय कैलास जाधव IAS, माननीय रावसाहेब भागडे IAS, कृषी आयुक्त पुणे, विभागीय शिक्षण उपसंचालक माननीय अनिल साबळे, विभागीय शिक्षण उपसंचालक नाशिक डॉक्टर बी. बी. चव्हाण, सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक श्री बी. ए. तुपे, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी डॉक्टर टी. पी. पाटील, उपजिल्हाधिकारी सायली अशोक सोळंके, उपजिल्हाधिकारी वि. ख. जाधव, न्यायमूर्ती मुरलीधर कानडे, सध्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सुदर्शन तुपे, आंबेलोहोळचे रहिवासी DYSP Ashok Bankar, doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर भगवान साखळे, उपशिक्षणाधिकारी गणेश टाकसाळे, ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर रवी जाधव, डॉक्टर विशाल तायडे, अधीक्षक शिक्षण विभाग श्री सचिन शिंदे, शिक्षण विस्तार अधिकारी श्री राजेश महाजन, श्री रमेश ठाकूर, श्री डी. टी. सिरसाट, श्री अनिल पुदाट, श्री अनिल सखदेव अशा अनेक मान्यवरांनी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षण घेतले. आज ते उत्कृष्ट प्रशासकीय सेवा करीत आहेत. तद्वतच मराठवाड्यातील सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ doctor Tukaram Awate, doctor Snehal Sonar, doctor Nilesh Ahirrao, doctor Sachin Pandit यांच्यासारखे अनेक नामवंत doctor, advocate Laxman Pradhan, advocate Suresh Kunde यांच्यासारखे अनेक नावाजलेले वकील जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या शाळांमधून शिकले आहेत. इन्फोसिस या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी क्षेत्रातील नामवंत कंपनीत स्वित्झर्लंड येथील प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करीत असणाऱ्या अचल पवार यांच्यासारखे अनेक मान्यवर खाजगी बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये उच्च पदावर कामे करीत आहेत. याशिवाय कित्येक संशोधक, प्राध्यापक, शिक्षक, पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी, भारतीय सैन्यातील अनेक अधिकारी आणि सैनिक छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमधून शिकून मोठे झाले आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
पहिल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानंतर भूतपूर्व शिक्षण संचालक माननीय V. V. Chiplunkar यांच्या प्रेरणेने शिक्षणाचे सार्वत्रिकीकरणाचे जोरदार प्रयत्न छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने केले. महात्मा फुले शिक्षण हमी केंद्रे, राजीव गांधी संधी शाळा व नंतर वस्ती शाळा योजना अशा विविध योजना यशस्वीपणे राबवून शिक्षणाची ज्ञानगंगा तळागाळातील शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने केला. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या कार्यक्रमादरम्यान राज्यस्तरावरील दूरदृष्टीचे नेतृत्व माननीय नंदकुमार, माननीय गोविंद नांदेडे, माननीय प्रतिभाताई भराडे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्यात ज्ञानरचनावादी अध्ययन अध्यापन पद्धतीचा व कृतीयुक्त आनंददायी शिक्षणाचा प्रसार सर्वदूर करण्यात आला. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा, असे आनंददायक चित्र शाळा शाळांमधून दिसू लागले. या कामात जिल्हा परिषदेतील तत्कालीन शिक्षणाधिकारी Doctor B. B. Chavan, Shri M. K. Deshmukh, Shri S. P. Jaiswal व विस्तार अधिकारी श्री रमेशचंद्र ठाकूर यांनी उल्लेखनीय योगदान दिले. या शाळात केंद्रीय प्राथमिक शाळा सातारा, पैठण तालुक्यातील चिंचाळा, रामनगर, वरवंडी तांडा, सिल्लोड तालुक्यातील पिंपरी या शाळांनी राज्यभरातील शिक्षकांना मार्गदर्शक असे उल्लेखनीय काम केले. वरवंडी तांडा या छोट्याशा तांड्यावरील शाळेच्या विद्यार्थ्यांना तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात आमंत्रित करून त्यांचा सन्मान केला. छोट्याशा वरवंडी तांड्यावरील विद्यार्थी विमानाने मुंबईला विधिमंडळ भेटीसाठी गेले होते. ही गोष्ट शिक्षण विभागासाठी अत्यंत प्रेरणादायी होती. कोरोना महामारीच्या काळात शाळा बंद होत्या, पण अनेक शिक्षकांनी आपापल्या कल्पकतेप्रमाणे गल्लीतील शाळा, पारावरील शाळा, गच्चीवरील शाळा, झाडाखालची शाळा, अध्ययन गट, Zoom meeting, Google Meet, YouTube channel अशा वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू ठेवले होते. आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या मराठी व उर्दू माध्यमाच्या मिळून 2053 प्राथमिक शाळा व 53 माध्यमिक शाळा जिल्हाभरातील ग्रामीण भागात दर्जेदार शिक्षण देत आहेत. खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा, तेथे उपलब्ध असलेली विविध संसाधने, या शाळा घेत असलेली लाखो रुपये फीस याच्या तुलनेत अपुऱ्या संसाधनात यशस्वीपणे सुरू असलेल्या दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या शाळा म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळांकडे पाहिले जाते. विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्य व संस्कार रुजविण्यासाठी दर्जेदार परिपाठाने शाळांमधील दैनिक कामकाजाची सुरुवात होते.
जिल्हा परिषदेच्या शाळांमधून विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, शालेय पोषण आहार, गणवेश, बूट विनामूल्य दिले जातात. विद्यार्थ्यांच्या अत्याधुनिक शिक्षणासाठी डिजिटल क्लासरूम, स्मार्ट क्लास, नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा, प्रशस्त मैदाने, सुंदर रंगरंगोटी केलेल्या इमारती इत्यादी अनेक सोयीसुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. इंड्युरन्स कंपनीसारख्या काही कंपन्यांच्या CSR फंडामधून गंगापूर, खुलताबाद अशा जवळच्या तालुक्यातील काही शाळांचे अंतर्बाह्य नूतनीकरण करण्यात आले आहे. शासनाचे विविध योजनांमधील अनुदान, जिल्हा परिषदेचा निधी व लोकसहभाग यामधून जिल्हा परिषदेच्या शाळा आता पूर्णतः बदलत आहेत. PM Shri योजनेमधून जिल्ह्यातील 17 तर आदर्श शाळा योजनेतून जिल्ह्यातील 15 अशा 32 शाळांच्या नूतनीकरणाचे काम शासनाच्या योजनांमधून सुरू आहे. त्यातून या शाळा 21व्या शतकातील कौशल्य व क्षमता विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचे आव्हान यशस्वीपणे पेलण्यासाठी सक्षम होत आहेत. अनेक शाळांमधून नियमित अभ्यासक्रमाबरोबरच 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, NTS परीक्षा, NMMS परीक्षा अशा स्पर्धा परीक्षांची तयारीसुद्धा करून घेतली जात आहे. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच स्काउट गाईड पथके, विविध मैदानी खेळ, योगा, प्राणायाम, कराटे प्रशिक्षण अशा माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासावरही भर दिला जात आहे. साहब से साथी बनो ही भूमिका जगणारे व जिल्ह्यातील सर्व पर्यवेक्षकीय अधिकाऱ्यांना आपल्या वर्तणुकीतून शिकवणारे माननीय विकास मीना हे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर आल्यानंतर जिल्हा परिषद शाळांमध्ये नवे चैतन्य निर्माण झाले. त्यांना तितकीच तोलामोलाची साथ देणाऱ्या, धाडसी निर्णय घेऊन त्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणाऱ्या शिक्षणाधिकारी श्रीमती जयश्री चव्हाण यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्हा परिषद शाळांची घौडदौड अधिकच वेगाने सुरू झाली आहे. ज्ञानरचनावादी कृतीयुक्त शिक्षणावर भर, डिजिटल क्लासरूम व दृकश्राव्य माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यात आले. अनेक शाळांना स्मार्ट बोर्ड, संगणक, projector, robotics lab, astronomy lab, laptop व टॅब देण्यात आले. शिक्षकांना झटपट पदोन्नती व इतर सेवाविषयक लाभ देऊन त्यांना तणावमुक्त वातावरणात अध्यापनाची संधी दिली. मागील 15 वर्षात न होऊ शकलेली शिक्षण विस्तार अधिकारी पदोन्नतीची प्रक्रिया राबवण्यात आली. मोठ्या प्रमाणात क्रीडा साहित्य व शैक्षणिक साहित्य देऊन शाळा समृद्ध केल्या. इकोसत्व या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने जिल्ह्यात सुमारे 100 शाळांमध्ये डेन्स फॉरेस्ट निर्माण करण्यात आले. आता आणखी 100 शाळा ग्रीन स्कूल म्हणून विकसित करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी यांनी जिल्ह्यातील गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुख यांच्या तालुका बदलून आकस्मिक भेटीचे नियोजन दरमहा सुरू केले. धडक तपासणीच्या मोहिमेचा चांगला परिणाम दिसून आला. उत्कृष्ट काम करीत असलेल्या शिक्षकांना त्यातून प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळाले, तर कामचुकार शिक्षकांना चाप बसला.
विविध स्पर्धा परीक्षांची बालपणापासून सवय व्हावी म्हणून शाळा स्तरावर व तालुका स्तरावर बालवैज्ञानिकांची एक स्पर्धा परीक्षा घेतली. या परीक्षेतून निवड झालेल्या बालवैज्ञानिकांची थिरुअनंतपुरम येथील भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रोच्या केंद्रावर विमानातून सहल नेली. याच निवड चाचणीतील उर्वरित यशस्वी विद्यार्थ्यांना आंध्र प्रदेशातील कुप्पम येथील आंतरराष्ट्रीय वैज्ञानिक संशोधन संस्थेमध्ये अभ्यास दौऱ्यावर नेले. ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या लेकरांना अशा आंतरराष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण संशोधन संस्थांच्या सुनियोजित सहली, त्यासुद्धा विमानातून, फक्त माननीय विकास मीना साहेबांच्या कल्पक नेतृत्वामुळे व श्रीमती जयश्री चव्हाण यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनामुळेच शक्य झाल्या. शाळांमधील लहान मुले व महाविद्यालयीन युवक युवती विविध खेळ खेळतातच, त्यात प्रावीण्य मिळवतात, विविध स्पर्धांमधून मैदान गाजवतात. पण प्रौढ व वयस्कर लोकांनी हा आनंद कधी घ्यावा? यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने मागील वर्षी पालकांच्या क्रीडा स्पर्धा हा अभिनव उपक्रम महाराष्ट्रात पहिल्यांदाच राबविला. ही कल्पना व यामागील प्रेरणा माननीय विकास मीना सरांचीच होती. पालकांच्या या क्रीडा स्पर्धांमध्ये जोश, उत्साह, टाळ्या, आरोळ्या हे सगळं ओसंडून वाहत होतं. जणू प्रत्येक पालकामध्ये बालके संचारली होती. विमानातून सहल व पालकांच्या या क्रीडा स्पर्धा हे उपक्रम यशस्वी राबवण्यासाठी तत्कालीन उपशिक्षणाधिकारी श्रीमती संगीता सावळे व सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सोज्वल कुमार जैन यांनी मोलाचे योगदान दिले. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रशासनाची ओळख व्हावी, जिल्ह्यातील विविध IAS, IPS अधिकारी, त्यांचे कार्यालय आणि तेथील कामकाजाची ओळख व्हावी म्हणून सामान्य ज्ञानावर आधारित स्पर्धा परीक्षा घेऊन प्रत्येक तालुक्यातील 10 विद्यार्थ्यांना म्हणजे जिल्ह्यातील एकूण 90 विद्यार्थ्यांना या कार्यालयांची अधिकृत सहल घडवण्याचे नियोजन पूर्ण झाले आहे. लवकरच हे 90 विद्यार्थी जिल्ह्यातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना भेटतील. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या राज्यस्तरीय महत्त्वाकांक्षी अभियानात जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांनी भरीव सहभाग नोंदवला असून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांसी सांगावे, शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जन, या समर्थ रामदास स्वामी यांच्या शिकवणीप्रमाणे सामाजिक बांधिलकी मानून जिल्हा परिषदेच्या शाळा, शिक्षक आणि विद्यार्थी नवभारत साक्षरता कार्यक्रमात चांगले योगदान देत आहेत. यामुळे अक्षरांपासून वंचित असलेल्या प्रौढांना साक्षर बनवून विविध जीवन कौशल्य शिकवली जात आहेत. त्यातून त्यांना जगण्याचा आत्मविश्वास मिळत आहे. ज्ञान प्रसाराबरोबरच आरोग्य विभाग, कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, जलसंपदा विभाग, महसूल विभाग, निवडणूक आयोग अशा विविध विभागांच्या लोकोपयोगी योजनांचा प्रचार प्रसार जिल्हा परिषदेच्या शाळा, शिक्षक आणि विद्यार्थी सामाजिक बांधिलकी मानून करत आले आहेत.
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये अतिशय हुशार व स्पर्धा परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेले प्रशिक्षित शिक्षक शिकवतात. तेथे गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाते. शिक्षक समर्पण भावनेने शिकवतात. सर्व प्रकारचे शालेय व सहशालेय उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपलब्ध तुटपुंज्या साधनसामुग्रीच्या मदतीने शिक्षक निकराचे प्रयत्न सर्वतोपरी करत आहेत. काही शाळांमध्ये पत्र्याच्या खोल्या, तुटलेल्या फरशा, गळणारे छत, अपुरे अध्ययन अध्यापन साहित्य, अडचणीचे रस्ते, सिल्लोड, सोयगाव, कन्नड या तालुक्यात हिंस्त्र वन्य प्राण्यांचा धोका, खंडित होणारा वीज पुरवठा, त्यामुळे ठप्प होणारे स्मार्ट क्लास अशा काही अडचणी जिल्हा परिषदेच्या शाळांसमोर आहेत. लाखो रुपये फीस घेणाऱ्या धनदांडग्या शिक्षण संस्था त्यांच्या 10-12 शाळांचे व्यवस्थापन सांभाळता सांभाळता परेशान होतात. त्यांचे अनेक अंतर्गत कलह आणि वादविवाद शिक्षण विभागासमोर तसेच न्यायालयात मांडले जातात. परंतु इथे मात्र 2100 पेक्षा जास्त शाळांचा हा जगन्नाथाचा रथ जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर समर्थपणे ओढत आहे. खासगी इंग्रजी शाळांच्या भव्य दिव्य टोलेजंग काचेच्या लखलखत्या कॉर्पोरेट इमारती आणि आम्ही ज्या शाळांमधून मुळाक्षरे व धुळाक्षरे गिरवली त्या शाळांची तुलनाच होऊ शकत नाही. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील तपस्वी आणि व्यासंगी गुरुजनांच्या मार्गदर्शनाने व या शाळांमधील अस्सल ग्रामीण मराठमोळ्या संस्कारांनी आम्ही इथवर पोहोचलो आहोत. जीवनात यशाचे हे शिखर गाठले आहे. पैसा, प्रसिद्धी, कीर्ती, समृद्धीचे सर्व इमले त्याच धुळाक्षरांच्या पायावर उभे आहेत.
आपुल्या.
आम्ही घडलो त्याच मायभूमीत आजही कित्येक गरजवंत निरागस निष्पाप लेकरं जिल्हा परिषदेच्या शाळेत जीवनाचे धडे गिरवत आहेत. विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात श्रीमंतांच्या आधुनिक झगमगत्या दुनियेत येण्याची उमेद घेऊन ही लेकरं जीवनाशी संघर्ष करत आहेत. कधी घरात, कधी शेतात आपल्या आईबापांची जमेल तशी मदत करून शिक्षण घेत आहेत. आमच्या जीवनात खूप बदल झालेत, पण आमच्या अनेक शाळांच्या इमारती अजूनही आम्ही शिकत होतो तशाच आहेत. फाटकं लुगडं आनंदाने घालून हसत मुखाने सदैव स्वागत करणाऱ्या आईसारख्या आमच्या मराठी शाळा आजही विद्यार्थ्यांनी जीवनाच्या मैदानात गाजवलेल्या कामगिरीचा अभिमान उराशी बाळगून मूकपणे स्तब्ध आहेत. तुम्ही अधिक मोठं व्हावं असा आशीर्वाद देत तशाच अविचल उभ्या आहेत, आपल्या जीर्णोद्धाराची वाट पाहत. धन्यवाद.